माझ्या नवऱ्याचं आणि माझं ब्रेकअप झालं, भांडणं झाले. एकाएकी त्याचं जर काहीतरी कारण आहे, प्रॉब्लेम आहे म्हणून. तर ते काय नीट मला बोललं ना काय नाही, सकाळी पण बोललं नाही, नाश्ता नाही केला, काय नाही. त्यांचं आणि माझं झालेलं आहे भांडणं. तर बोलतात ते की बघू मला नाही राहायचं तुझ्यासोबत, तू लय तमाशा केला, खूप भांडणं केले, असं तसं हे ते, मला लोक नाव ठेवायला लागले, माझ्या संग बोलू नको अजिबात नाही, काय नाही, मला डिवोर्स घ्यायचा आहे, मला राहायचं नाही तुझ्यासोबत. आता एकाएकीच काल माझ्या मुलांचा बड्डे वगैरे झाला चांगलं एकदम, आणि एकाएकी त्यांना कोण काय बोललं का, त्यांना कोणी काहीतरी चाड्या सांगितल्या, काय झालं काही माहीत नाही मला, कुठं काय झालं. बड्डे वगैरे झाला चांगलं, नंतर कोणी काय केलं सांगितलं काही माहीत नाही. आणि एकाएकीच मला म्हणतात की नाही राहायचं मला तुझ्यासोबत, तर मुलं तुझ्याकडं ठेव किंवा माझ्याकडं ठेव, मुलांचं मी परवरिश करतो, त्यांना बघतो, पैसे वगैरे काय लागतात ते मी पुरवतो, पण तुझ्या संग राहायचं नाही वगैरे. आणि सोडचिठ्ठी म्हणजे डिवोर्स घ्यायचा आहे मला, संबंध ठेवायचा नाही कसलाच नाही, मुलांसंग फक्त मुलांसंग बोलणार वगैरे, पण मुलं कधी मुलं तुझ्याकडं कधी माझ्याकडं राहतील असे मला बोलले. तर त्याचं नेमकं कारण कळालं नाही. तर मी ते सांगते की तुम्हाला कोणी काय सांगितलं, तुम्हाला कोण काय बोललं, कशावरनं काय झालं, काय त्याला कारण आहे, का उगाचच बोलता तुम्ही? म्हणजे मला ठीक आहे, तुम्ही बिनकामाचं मला म्हणता ना की डिवोर्स घ्यायचं आहे, मला नाही राहायचं संग, संबंध नाही ठेवायचं, म्हणजे नवरा बायको नाही, फक्त मुलांचाच वडील म्हणून राहणार, बाप म्हणून राहणार बोलतेत मी, तुझी बायको म्हणून नाही. तर ठीक आहे, तसं बिनकामाचं तुम्ही तसं बोलता ना मला कारण नसताना, तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुमचं मन आहे ना, पण मला त्याचं कारण सांगा काय आहे ते, तुम्ही का बोलता त्याचं कारण सांगा मला, काय कोण काय बोललं का तुम्हाला, कोणी काय चाड्या सांगितल्या का, का तुम्ही तर म्हणजे मला त्याचा एक सबूत दाखवा आणून, तुम्ही प्रूफ दाखवा आणून की असं असं आहे म्हणून, मग मी काहीच बोलणार नाही. आणि काय कारण असताना तुम्ही असं करायला ना, नंतर तुम्हाला परिणाम त्याचा होईल, तर नंतर तुम्हाला मी तुम्हाला दोषी ठरवणार, नंतर तुम्हाला त्याचं शिक्षा होणार. ठीक आहे, बिनकामाचं तुम्ही काय कारण असताना तुम्ही मला म्हणता. आज मुलगा इथं बसलेला आहे, दोन मुलं मी बहिणीकडे पाठवलेले आहेत, आणि कारण नसताना
तर मित्रांनो, मी चिवडा खातोय.
हां चिवडा खातो सांगतो तो, चिवडा खातो ते. हां, तर काय कारण नसताना तुम्ही असं मला बिना कामाचं म्हणताना मला तुझ्यासंग राहायचं नाही, डिवोर्स घ्यायचा आहे, मला तुझ्यासोबत संबंध ठेवायचं नाही, फक्त माझं नातं माझ्या मुलांशी आहे, तुझ्यासंग नाही आहे. ठीक आहे, चालन, काहीही प्रॉब्लेम नाही, पण मला त्याचं कारण सांगा. बिना कामाचं तसं तुम्ही बोलू शकत नाही. मला प्रूफ दाखवा की बाबा ह्या कारणामुळं मी म्हणतो. का तुमचं बाहेर काय चक्कर चालू आहे का, तुमचं बाहेर काय लफडं चालू आहे का, का बोलता तुम्ही तसं, तुम्ही का मला बोलले तसं, मला ह्याचं प्रूफ दाखवा. तुम्ही कोणाच्या नादी लागलाय का, तुमचं काय बाहेर संबंध आहे का, की तुम्हाला मी आवडत नाही का, तुम्हाला कोणी माझ्याबद्दल चाड्या सांगितल्या, ते मला सगळं डिटेल सांगा. आणि ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच मी बोलणार नाही. हं? तुम्ही बिनकामाचं डायरेक्ट तुम्ही म्हणजे तुम्ही काय मला हे करायला लागले का? ते म्हणतात ना की सगळीकडनं एक कुत्रं आलं, जाणाऱ्या बाईला चावलं की दुसरं येतं, तिसरं येतं, चान्स भेटतो. तसं माझ्या माझ्या बहिणीसंग भांडणं झाले, माझ्या माझ्या आई मला बोलली, माझे वडील बोलले, माझे भाऊ बोलले, म्हणून तुम्ही माझं हे करताय का की त्यांनी मला तर म्हणतात ना की एकाला आपण चान्स भेटला की हिला आता सगळेजण हिला चांगलं धरलं घेऱ्यामध्ये, तसं तुम्ही मला धरलं आहे का सांगा. तसं असेल तर ते पण सांगा, पण मला प्रूफ करून दाखवा की बाबा तुम्ही कोणत्या कारणाने कोणत्या काय तुमचं हे मला उद्देश आहे, मला त्याचं फक्त प्रूफ दाखवा, कारण दाखवा की हो, तू माझं ह्या ह्या कारणाने तुला मी हे करतोय. आणि पटलं असं दाखवा, पटन असं सबूत दाखवा, पटन असंच मला सांगा. तुम्हाला सोडचिठ्ठी घ्यायची आहे ना, डिवोर्स घ्यायचं म्हणताना मला सगळं मला मला पटन तसं, माझ्या घरच्यांना पटन तसं मला क्लिअर दाखवायचं. समजलं? चार चौघात लग्न केलेलं आहे, एकटीने लग्न केलेलं नाही आहे. तुमच्या संग काय पळून आलेले नाही आहे मी. किंवा म्हणतात ना की आईवडिलांनी तुमच्या खुशीने आणि माझ्या खुशीने झाले, तुमच्या घरच्यांची खुशी, माझ्या घरच्यांची खुशी, सगळ्यांची होती, सहमत होते, सगळ्यांच्या साक्षीने लग्न झालेले, काय दोघांमध्ये लग्न झालेलं नाही आहे आपलं. का पळून जाऊन लग्न केलं नाही, का चार चौघात नंतर तमाशा झाला, बोंबाट झाला की पळून आले लग्न केलं, असं तसं नाही की तुम्हाला आत्ता पश्चाताप व्हायला लागलाय. समजलं? मला पूर्ण माहिती सांगा पूर्ण. आज तुम्ही 3 लेकर सोडून म्हणता की मी तुला डिवोर्स घेणार आहे, तुझ्या संग राहणार नाही, काय नाही. 3 लेकरचा विचार करणार तुम्ही म्हणल्यावर कसलं असलं? आ माझं सोडा ना, माझं तुम्हाला म्हणतात ना मला काय घेणं देणं नाही, काय नाही, माझं सोडा, माझं जाऊन द्या, पण तुमच्या मुलांचा तर विचार करा. आ आज हे मुलं लेकर काय विचार हे करणार आहे, काय कळतं? काय ह्यांना परिणाम होणार, काय ह्यांना हे होणार आहे? आ माझ्या आई तर कुठं इकडं, माझा बाप तर कुठं तिकडं. आ काय ह्यांनी करायचं काय? मला ह्याचं सगळं नीट सांगा. तुमच्या घरच्याला बोलवा, माझ्या घरच्याला बोलवते. आ काय म्हणलं सोन्या?
पाणी.
हां. आ विचार लेकराचा करायचा, विचार लेकराचा, दुसरं काय नाही. नवरा आहे, मी नवऱ्याला इज्जतीतच बोलणार, नवरा आहे माझं, किती केलं तरी हे ते, पण मला प्रूफ दाखवा, कारण दाखवा, सगळं डिटेल, सगळं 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 दाखवायचं, सगळं सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या की ह्याच्यामुळं करतोय त्याचं कारण असं आहे म्हणून, त्याचं कारण तसं, त्याच्यामुळं का करणार, तुम्ही लोकांचं काय ऐकलं, तुमच्या मनात काय दुसरं काय विचार आहे का, सगळं मला सांगायचं. मी त्याशिवाय सोडणार नाही. हां, पटेल तसं. हां, मुलं सांभाळणार ते करणार, एकटी बाईने काय करायचं सांगा ना. मुलं बिंदास तुम्ही सांभाळणार ते करणार, 4 लोक मला तोंडात शेण नाही घालणार, मला नाव ठेवणार नाही, ठेवणार का नाही?
ह्याचं भान ठेवायचं असतंय. सगळीकडनं माणसाला, एका माणसाला सगळीकडनं घेरलं ना तर हिंमत द्यायची असते नवरा बायकोने एकामेकाला. त्यांनी टॉर्चर नसतं करायचं. आई वडील बोलले नाही, बहीण भाऊ बोलले नाही, ठीक आहे. सपोर्ट कोणाचा असतो आपल्याला? नवरा बायकोचा असतो. तेच असं केल्यानंतर मग माणसाने बाईने जीव द्यायचं, कोणाच्या मागं हे करायचं, हातपाय पसरायचे. हां, परत बोलल्यावर मी दिसाने, परत मी टोसन बोलल्यावर मला क्लिअर सगळं करायचं आणि मग माझ्या संग संबंध काय आमचा सोडायचा.